आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी सुदर्शन सुतार. सुरुवातीला ठळक घडामोडी. रेल्वे मंत्रालयाच्या अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत सोलापूर जिल्ह्यातील पाच स्थानकांच्या विकासासाठी एकशे अठ्ठावन्न कोटी रुपयांचा निधी मिळणार. जिल्ह्यातील एक हजार पंचवीस ग्रामपंचायतीच्या सरपंचपदासाठी बावीस एप्रिलला आरक्षण सोडत काढली जाणार. सर्व्हर अपग्रेडेशनच्या कामामुळे पंधरा एप्रिलपर्यंत जिल्ह्यातील खरेदी विक्रीचे व्यवहार बंद राहणार आणि सोलापूरसह चार जिल्ह्यांना आज वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा. घडामोडी आता विस्तारानं. रेल्वे मंत्रालयानं अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील एकशे बत्तीस रेल्वे स्थानकांच्या विकासासाठी योजना जाहीर केली आहे. त्यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील सोलापूरसह कुर्डुवाडी, पंढरपूर, दुधनी, जेऊर या पाच स्थानकांचा समावेश आहे. या योजनेतून स्थानकांवर प्रवाशांसाठी वेटिंग लाऊंज, फूड कोर्ट्स, स्वच्छतागृह तसंच स्थानकांच्या सौंदर्यीकरणाची कामं केली जाणार आहेत. या योजनेतून सोलापूर रेल्वे स्थानकासाठी छप्पन्न कोटी रुपयांचा निधी मिळणार आहे. तर कुर्डुवाडी स्थानकासाठी वीस कोटी रुपये, दुधनीसाठी बावीस कोटी, पंढरपूरसाठी चाळीस कोटी आणि जेऊरसाठी वीस कोटी रुपये याप्रमाणे एकशे अठ्ठावन्न कोटी रुपये मिळणार आहेत. राज्य निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार जिल्ह्यातील एक हजार पंचवीस ग्रामपंचायतीच्या सरपंच पदासाठी पाच पंचवीस बावीस एप्रिलला जिल्ह्यातील प्रत्येक तहसील कार्यालयात दुपारी बारा वाजता त्या त्या तालुक्यातील गावांच्या सरपंच पदासाठी आरक्षण सोडत काढली जाणार आहे. दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या कालावधीत मुदत संपणाऱ्या ग्रामपंचायतीसाठी ही सोडत काढली जाणार आहे. रोटेशन पद्धतीने आजवर झालेल्या आरक्षणांचा अभ्यास करून नव्यानं आरक्षण निश्चित करण्यात येणार आहे, असं सांगण्यात आलं. सर्व्हर अपग्रेडेशनचं काम सुरू करण्यात आल्यानं जिल्ह्यातील ई फेरफार, दस्त नोंदणी आणि ई हक्क सेवा ही कामं येत्या पंधरा एप्रिलपर्यंत बंद राहणार आहेत. त्यामुळे या काळात नागरिकांना जागा आणि जमिनीच्या खरेदी विक्रीचे व्यवहारही करता येणार नाहीत. मागच्या आठवड्यात प्रायोगिक तत्वावर रत्नागिरी जिल्ह्यात अपग्रेडेशनचं काम यशस्वीरित्या पूर्ण करण्यात आलं. त्यानंतर आता सोलापूरसह अन्य सर्व जिल्ह्यात हे अपग्रेडेशनचं काम सुरू आहे. गेल्या काही दिवसांपासून सोलापूरचं तापमान चाळीस अंशांवर आहे. त्यामुळे उन्हाचा चटका तापदायक ठरत असताना आज रविवारी सोलापूरसह छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड या चार जिल्ह्यांना वादळी वाऱ्यासह पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. उर्वरित राज्यात मात्र ढगाळ हवामानासह उष्ण आणि दमट हवामानाचा अंदाजही हवामान विभागानं वर्तवलाय. पंढरपुरात होत असलेल्या कॉरिडॉरला विरोधासाठी कॉरिडॉर विरोधी कृती समितीनं काल शनिवारी नामदेव पायरीपासून स्वाक्षरी मोहीम सुरू करत या कॉरिडॉरला विरोध सुरू केलाय. पंढरपुरात अनेक पुरातन मठ मंदिर आहेत, त्यांचं संवर्धन होणं गरजेचं आहे, पण या कॉरिडॉरमध्ये ती पाडली जाणार आहेत, त्याचा त्याला आमचा विरोध आहे असं या समितीनं म्हटलंय.
मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ सोलापुरात व्हावं या मागणीसाठी सोलापुरात खंडपीठ मागणी कृती समिती स्थापली असून येत्या सतरा एप्रिलला या समितीकडून जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना भेटून निवेदन देण्यात येणार आहे. महाराष्ट्राच्या तुलनेत बिहार लहान राज्य असूनही तिथं सहा खंडपीठ आहेत. महाराष्ट्रात मात्र केवळ दोनच खंडपीठ आहेत. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून सोलापूरला खंडपीठ व्हावं यासाठी पाठपुरावा केला जात आहे, पण कार्यवाही होत नाही असं चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष राजू राठी यांनी सांगितलं. राज्यातील खाजगी माध्यमिक, उच्च माध्यमिक आणि वर्ग तुकड्यांवरील विना अनुदानित, अंशतः अनुदानित शाळातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना एक जून दोन हजार चोवीस पासून विना अट टप्पा वाढ लागू अनुदान करावं अशी मागणी जिल्ह्यातील खाजगी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, शिक्षक समन्वय महासंघाच्या वतीनं करण्यात आली आहे. याच मागणीसाठी उद्या सोमवारी पुण्याच्या शिक्षण आयुक्त कार्यालयासमोर बेमुदत धरणं आंदोलन करण्यात येणार आहे. चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला यासंबंधीचा आदेश निघाला आहे, पण आयुक्त कार्यालय स्तरावरून याबाबतची पुढची कोणतीही कारवाई झालेली नाही असं संघाचे प्राध्यापक राहुल कांबळे यांनी सांगितलं. उर्वरित घडामोडी अल्पशा विश्रांतीनंतर. या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. शहर आणि जिल्ह्यात काल हनुमान जयंतीनिमित्त हनुमान मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. पहाटेपासूनच मंदिरात दर्शनासाठी गर्दी झाली होती. सूर्योदयाला पाळणा आणि त्यानंतर आरती होऊन महाप्रसाद वाटप करण्यात आला. सोलापुरातील काळजापूर मारुती मंदिर, रेवणी मारुती मंदिर, मदला मारुती, पंचमुखी हनुमान मंदिर यासह जिल्ह्यात पंढरपूर, मोहोळ, अक्कलकोट, बार्शी येथील मंदिरातही विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. काही ठिकाणी मिरवणुका आणि कुस्त्यांचे पडही भरवण्यात आले होते. शिक्षण महर्षी चंद्राम चव्हाण गुरुजी यांच्या पुतळ्याचं काल जलसंधारण मंत्री संजय राठोड यांच्या हस्ते अनावरण करण्यात आलं. माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे अध्यक्षस्थानी होते. मागास समाजसेवा मंडळाचे अध्यक्ष सुभाष चव्हाण, शिवशरण पाटील, देवानंद चव्हाण आदी यावेळी उपस्थित होते. बंजारा समाजाचे जीवनमान उंचवण्यासाठी चंद्राम चव्हाण गुरुजींनी केलेलं काम मोलाचं आहे. समाजातील अज्ञान, अंधश्रद्धा, व्यसनाधीनता दूर करण्यासाठी त्यांनी शैक्षणिक चळवळ उभी केली अशा भावना मंत्री राठोड यांनी यावेळी व्यक्त केल्या. तर शिंदे यांनी चव्हाण गुरुजींच्या आठवणी यावेळी सांगितल्या. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या अंतिम सत्र परीक्षांच्या वेळापत्रकामध्ये बदल झाला असून बावीस एप्रिलऐवजी या परीक्षा आता तीस एप्रिलपासून सुरू होणार आहेत. परीक्षेचे अर्जही आता चोवीस एप्रिलपर्यंत दाखल करता येणार आहेत. सोलापूर विद्यापीठाशी संलग्न एकशे नऊ महाविद्यालयातील B A, B Com, B S C, B B A, B C A, law या अभ्यासक्रमांच्या परीक्षा या वेळापत्रकानुसार आता होणार आहेत. शिवाय उशिराच्या अर्जासाठी विलंब शुल्क न घेण्याचा निर्णयही विद्यापीठानं घेतला आहे.
आता काही संक्षिप्त घडामोडी. रिझर्व्ह बँकेने अकलूज येथील शंकरराव मोहिते पाटील सहकारी बँकेचा परवाना रद्द केलाय. पुरेसं भांडवल आणि उत्पन्नाच्या संधी नसल्याचं कारण हा परवाना रद्द करण्यासाठी देण्यात आलंय. सद्गुरू बोधराज सेवा प्रतिष्ठानच्या वतीने उद्या चौदा एप्रिल ते सोळा एप्रिल दरम्यान सोलापुरातील डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृहात सायंकाळी सहा वाजता डॉक्टर जयवंत बोधले महाराज यांची कर्मयोग या विषयावर प्रवचनमाला होणार आहे. एनकी तालुका मोहोळ येथील ग्रामदैवत जकराया महाराजांच्या यात्रेला आजपासून सुरुवात होत आहे. तीन दिवस चालणाऱ्या या यात्रेनिमित्त विविध धार्मिक, सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. पालखी मिरवणूक, भाकणूक, कुस्त्या आदी कार्यक्रम यामध्ये होणार आहेत. अक्कलकोट येथील ग्रामदैवत मल्लिकार्जुन यात्रेची काल मानाच्या नंदीध्वजाच्या मिरवणुकीने सांगता झाली. सकाळी श्रींना नैवेद्य आरती झाल्यानंतर दुपारी साडेबारा वाजता मिरवणूक सुरू झाली. शहरातील प्रमुख मार्गावरून ही मिरवणूक सायंकाळी मल्लिकार्जुन मंदिराजवळ पोहोचली. विविध वाद्यवृंद आणि आतिषबाजीने मोठा उत्साह या मिरवणुकीत दिसून आला. नागणसूर येथील श्री गुरु बसवलिंगेश्वर शिक्षण, कला आणि क्रीडा बहुउद्देशीय संस्थेमध्ये उभारण्यात आलेल्या कलामंचाचं लोकार्पण काल डॉक्टर अभिनव बसवलिंग महास्वामीजी विरक्तमठ यांच्या हस्ते करण्यात आलं. आता तापमान. काल सोलापुरात नोंदलं गेलेलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये याप्रमाणे होतं. कमाल चाळीस पूर्णांक दोन दशांश, किमान पंचवीस पूर्णांक पाच दशांश. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. रेल्वे मंत्रालयाच्या अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत सोलापूर जिल्ह्यातील पाच रेल्वे स्थानकांच्या विकासासाठी एकशे अठ्ठावन्न कोटी रुपयांचा निधी मिळणार. जिल्ह्यातील एक हजार पंचवीस ग्रामपंचायतीच्या सरपंच पदासाठी बावीस एप्रिलला आरक्षण सोडत काढली जाणार. सर्व्हर अपग्रेडेशनच्या कामामुळे पंधरा एप्रिलपर्यंत जिल्ह्यातील खरेदी विक्रीचे व्यवहार बंद राहणार. आणि सोलापूरसह चार जिल्ह्यांना आज वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा. याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडी संपल्या. नमस्कार.